कापड कुठल्या कॉटनचाच असतोय?
Cotton, pure cotton.
Pure cotton.
त्याशिवाय ती तयारच होत नाही.
भेटणार नाही.
भेटणार नाही.
आता मग ते जळत नाही व्यवस्थित.
जळत नाही, हातावर पोळल ते.
हातावर पडेल, हातावर पडेल भारी.
ती कापड
हातावर पडणार नाही, थेमका पडणार नाही हातावर.
काय
थेमके थेमके पडणार नाही ते.
हा, हे जे थेंब पडत नाही.
तुम्हीच घेऊन येता येताना?
नाही नाही, आपण सांगतो त्यांना, ते आणतात. शिल्लक जर नाही मिळालं तर मग आम्ही घेऊन येतो.
सध्या कुठे गोंधळ केला होता तुम्ही आता?
ओरसमध्ये झाला परवा.
हा.
देवळात.
6 तारखेचा ओरसमध्ये झाला कार्यक्रम.
अच्छा अच्छा.
6ला.
हा, आणि 2 तारखेचा झाला तो दिगवडे, दिंगवडे का काय तर कुठे?
दिगवडे, दिगवडे.
दिगवडे.
नरडाव्याच्या बाजूला.
हा, तिथे केला.
हे पीठ कशासाठी?
ड्युटी लावायचं, ड्युटी लावायचं पीठ हे.
ड्युटीला जाम लावून बाहेर, म्हणजे तेल खाली जा पडणार नाही.
ही जी आहे ती इथून खाली लावायचं पीठ आणि कणिक करून
वर कमी
हां हां
आणि जळून ये पीठ पूर्ण. हे कापड जळते ना पीठ नाही लावलं तर, त्यामुळे ते पीठ लावायचं, ती व्यवस्थित राहते.
आणि तेल खाली पडणार नाही.
हा, नाही पडत.
तेल खाली पडणार नाही पिठामुळे.
हा.
हे पीठ चिकट आहे.
हां हां.
ते पीठ आता तयार करणार आहे मी.
गव्हाचं कोणाचं आहे ते? मग कोणतं आहे ते?
गव्हाचं असू दे.
उडदाचं.
उडदाचं.
गव्हाचं आहे.
गव्हाचं.
गव्हाचं आहे.
हा, गव्हाचं.
हां.
उडदाच सांगितलं होतं, उडदाचं काय मिळालं नाही, गव्हाचा. गव्हाचं उडदाचं दोन्ही चालतं.
मग गव्हाचं आणि उडदाचं दोन्ही पीठ चालतं. ओके.
हा, दोन्ही.
हां, हा किती असेल हा कॉटन? किती असेल हे? किती येते?
4-5 मीटर.
4-5 मीटर.
5 मीटर असेल. 5 मीटरमध्ये थोडंसं राहतंय त्यात.
ओके.
5 मीटर लागते.
ह्या मोठ्या मोठ्या दिंडीमध्ये आपण किती ठेवले ते? किती हे कॉटनचं हे केलं आपण?
ह्या ना
हां.
कमीत कमी 50 ते 60
मोठ्यामध्ये आणि बाकी ते स्टिकवरती छोटे छोटे.
त्याच्यामध्ये मग काय नुसतं ते हे लागत नाही याला, नुसतं पीठ लावायचं.
हां, ओके.
कापड लावून असं.
हां, हां.
50-60 ड्युटी कमीत कमी हा ड्युटी नाचवाचा कार्यक्रम तिथं 4-4 तास चालतो.
रत्नागिरी साईडला.
रत्नागिरी साईडला.
4 तास.
लेडीज असू दे, जेंट्स असू दे, मुलं असू दे, मुली असू दे, सगळी नाचतात.
सगळी, सगळी, सगळी.
हाऊसफुल.
4 तास.
गोंधळातच हाऊस पूर्ण करून घेतात.
मग त्या ड्युट्या संपल्या, गोंधळ संपन्न झाला.
ड्युट्या संपल्यावर.
12, 12:30, 1 वाजता संपला गोंधळ त्यांचा.
पण आता तुम्ही कथा वगैरे लावता?
हो, लावतो.
कथा म्हणणार आहे.
हा हा, विचार काय विचार नेमका विचार.
का गोंधळ करण्यामागचं महत्व काय किंवा असं गोंधळ का करा?
गोंधळ मागण्यामागचं महत्व काय?
गोंधळ हा महत्व
एक देवीची भक्ती आहे.
देवीची भक्ती झाली.
जागर.
देवीची भक्ती आहे. जागर.
गोंधळ का घालावा लागतो?
हा.
पूर्वी देवदिक्काच्या वेळेला.
कशा?
देवदिकाच्या.
देवदिकाच्या.
देवदिक्काच्या वेळेला.
म्हणजे?
देवांच्या.
अगोदर देव होते का नाही?
हा हा.
मानव जन्माच्या अगोदर देवाचा. त्यावेळेला महिषासूर तर इथं मातला, चंडमुंड मातला.
हा, चंड.
मग हा देवदिक्काला हे ऐकत नव्हते, वर मागून घेतलं होतं नाही ब्रह्मदेवाकडं.
देवदिक म्हणजे देव.
हा हा, देव.
इंद्रदेव त्यांचा दरबार सोडून पळाला. इंद्राची गादी त्यांनी जिंकली.
हो.
मग मरण त्यांनी मागून घेतलं कोणाच्यात, पशु पक्षी नर आणि कुठल्याही ह्यानं माझं मरण नाही पाहिजे.
मरण नाही पाहिजे.
हा.
म्हणजे मरण कोणाच्या हातात? हे आदिशक्तीच्या हातात होतं मरण.
हो.
चंडमुंडला मारलं तर चंडमुंडला मारल्यानंतर त्या चंडमुंडाचा संबूळ बनवला. कशाचा?
चंडमुंड.
चंडमुंडाचा.
चंडमुंड दैत्याचा.
संभाळ संभाळ.
त्याच्या मुंडका जे आहे ते मुंडका, त्याचा संबूळ बनवला.
बापरे.
त्याचे पायची शिर किंवा हाताची शिर आहे का नाही, ते शिराची त्या तुंतुण्याची तार
हा हा.
तुंतुणे तार बनवली.
बनवली.
तो चंडमुंड म्हणत होता की बाई काय मला मारणार.
तुला आता पूजा केली का नाही आपण?
हा हा.
हा,
हो, हा हा.
हाताचे आहे का नाही हात, तिथं तुंतुण्याचा दांडा आहे का नाही, दांडा आहे का नाही तुंतुण्याचा दांडा, तो दांडा बनवला आणि ते वरती फिरवायची हे आहे का नाही
मी
हा.
ते अंगठा.
सुटलं मी तर.
चमडा हा दैत्याचं.
हा.
संबळाचं वरचं जे वाजवतो का नाही ते शुंभ निशुंभ हे दैत्याचं शुंभ निशुंभ
काय करूया, डबल करूया.
हे केलेलं आहे. त्यावेळेला इंद्र दरबारात देवाने आदिशक्तीला गारण घालून तिचा गोंधळ केला आदिशक्तीचा. त्यावेळेला देवीला सगळ्या त्रिदेवानी ब्रह्म विष्णू महेश आणि हे देवानी सगळ्यांनी शस्त्र दिले देवीला, वरदान दिलं.
टाकतीलच बाबा.
मग देवी तिथं तयार तयार झाली. मग गोंधळ प्रथम पुढे झाला इंद्र दरबारी, दुसरा गोंधळ झाला शिवाजी महाराज,
हा. हो.
तुकाराम महाराज, मग आपलं हे
सगळ्यांकडे सुरू झाले, नंतर सुरू झाले.
नंतर आम्ही गोंधळी सगळे दिली संधी तर घालू गोंधळ म्हणून कुठे झाला विषय काका, तो सांगा त्यांना.
कोळीवाड्यात.
हा.
कोळीवाड्यात दिली संधी तर घालू गोंधळ. मग ज्यावेळेला हे कोंढाणा किल्ला घेण्यासाठी तानाजी महाराज निघालते, कोळीवाड्याला आले.
हा.
कोळीवाड्याला नंतर कोळी म्हणा लागले, गोंधळे आल्यात, गोंधळे आले, भंपाटणाच्या भंपाटणं दिसतंय.
तर मग गडी दिप्पाडच्या दिप्पाड कोण? तानाजी मालुसरे. गोंधळी न हो म्हणावं तर त्यांच्या गळ्यात संबळ तुमचं आहे.
नको नको.
मग त्यांना म्हणले, तुम्ही गोंधळ घालता का? तर दिली संधी तर घालू गोंधळ म्हणला, तेवढ्यासाठी आम्ही आलो. मग तिथं गोंधळ घातला. मग त्याला कोंढाणा किल्ला घेण्यासाठी गोंधळी आपलं कोळ्यासनी मध्यतीला घेऊन कोंढाणा किल्ला घेण्यासाठी गेले.
मदत केली.
तिथं तानाजी महाराज तिथं संपले. संपल्यानंतर मग त्याला नाव पडलं सिंह गेला गड आला, म्हणून त्याचं कोंढाणे गड गेला आणि सोडला, त्याचं सिंहगड म्हणून नाव पडलं. हे दिवटी जे म्हणलं का नाही, सुरुवातीला मी पदर फाडला, दिवटा बनवला.
हा हा तेव्हा हा.
त्याचाच ह्यो दिवटा.
हो.
हा लोखंडी.
तेव्हापासून हा परता. तेव्हापासून ही प्रथा पडली. ही अद्याप भवानीची लई मोठी आहे. अद्या ही संपूर्ण आणि कुणालाच माहिती नाही.
इथे पण आहेत गोंधळी, आहेत. कणकवलीत पण आहेत.
हा, आहेत आहेत.
हो, आहेत सर आणि आमचे आहेत, सरच आहेत आमचे.
सर आहेत.
आमचे सर करतात.
त्यांना माहिती आहे बरोबर.
इंगवले, इंगवले तुमचे होत.
आमचे सर करतात.
इंगळे, इंगळे.
इंगळे, इंगळे.
इंगळे, इंगळे.
इंगळे आहे, भिसे आहे, पाचंगे आहेत.
ओठाला लागलं काय? ओठाला लागलं काय?
ते आमचे आमच्या
नाही, ओठ
हात बसला.
आमचे पाटकर सर आहेत, ते करतात.
काय पण मी सुट्ट्यावर राहतो, मी काय.
इंगळ्यांची गोंधळी समाजाची देवी बसते ना 9 दिवस.
हो हो हो.
हो, बसते, हो.
मस्त.
हो.
पुलाखाली स्टँड समोर.
बरोबर.
9 दिवस कवा बसली? मग सांग ना, गोंधळ घातला म्हणून त्यावेळेला देवी त्या घटात तिथं बसलेली असती 9 दिवस उपवास करण्यासाठी आणि ताकद मारण्यासाठी. त्यावेळेला 9 दिवसानंतर देवी उठली, शिलग्न म्हणून आपण म्हणतो की शिलग्न, त्यावेळेला दैत्याचा वध करायला गेली.
महिषासूर.
दैत्याचा वध करायला गेली देवी. दैत्याचा वध करून येऊन झोपली तर पौर्णिमालाच उठली. त्याच्या आधी पौर्णिमानंतर ही वाजा वाजत नाही.
हो.
संबळ वाजवायचं नाही त्यावेळी.
संबळ वाजवायचा नाही.
कुठच्या पौर्णिमेत?
हे दसऱ्याची पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा.
कोजागिरीला.
फार घेतली अजून.
पौर्णिमालाच देवी जागी होती.
त्याच्यानं संबळ वाजवायचा नाही?
नाही नाही.
पौर्णिमेपर्यंत.
कोल्हापूर गावठी आम्हाला.
देवी
गावकी आम्हाला 40-50 घर आहेत.
देवी आरती.
मग तुम्ही संबळ परत केव्हा सुरू करता?
पौर्णिमा.
पौर्णिमा झाल्या.
पौर्णिमेनंतर मग आपण संबळ वाजवू का?
तिथला मान आहे तुम्हाला?
मान आहे, मान आहे, कोल्हापूर मान आहे.
नाही नाही, आता तुम्ही काय म्हटलं, दसऱ्यात देवी उठली
9 दिवस देवी
9 दिवसानंतर देवी झोपली मग ते
उठते उठते.
9 दिवस देवीची स्थापना आपण घट म्हणून बसवतो देवीला.
शक्तीसाठी.
घटस्थापना देवी तिथे स्थापना झाली. 9 दिवस काही लोक उपवास करतात, भक्तिभावाने उपवास करतात.
चप्पल घालत नाहीत, काय गोष्टी
काय घालत नाही.
दाढी आणि
कोण कोण लोक फराळ करतात उपवासाला, कोण लोक नुसतं एक चमचा दुधावर करतात, एक चप्पल जण दुधावर, ज्याच्या ज्याच्या भक्तीप्रमाणे ते करतात लोक.
बेड वगैरे झोपत नाहीत.
म्हणजे ते ह्याच्या पण करतात ते.
का बांधायचं सुटत नाही ते. बाकी कारण ते सगळं जाम झालं का?
मग ज्याच्या ज्याच्या भक्तीप्रमाणे केलं का नाही, 9 दिवस आईचा जागर, अष्टमीला जागर असतो. त्यावेळेला जागर म्हणजे कसा, तिचा गोंधळ घालायचा, गोंधळ असतो, गोंधळ जागर म्हणजे गोंधळ घालून तिचा जागर करून तिला जागी केली पाहिजे त्यावेळेला. मग नवमीला देवी विद्रा झाली, शिलग्न म्हणतोय आपण, ती शिलग्न. त्यावेळेला दैत्याचा वध करून आली का नाही, लोक सोनं वाटतात दसऱ्याला.
हा दसऱ्याला.
मग तिथनं आली का नाही, मग रात्री 12च्या पुढे झोपली, कोजिगरा पौर्णिमापर्यंत उठत नाही.
दसऱ्यापासून पौर्णिमेपर्यंत.
त्या
त्यावेळेस आम्ही वाजवत नाही. ज्यावेळेस पौर्णिमा झाली, देवी जागी झाली ना, पण त्यावेळेस संबळ चालू.
संबळ वाजवणार नाही.
अगोदर पूर्वी तुळजापूरच्या देवी झोपले का नाही, दार बंद करत होते. आता 24 तास चालू आहे. का आता कसं झालंय, ते नाही राहिलेलं पहिल्यापासून,
कापड दे.
पहिल्यासारखं राहिलेलं नाही. आता कुठेही जावा, कुठल्याही स्थानात जावा, फक्त घेण्यासाठीच बसलेले आहेत.
कोणी असू दे,
कोणी असू दे, ते घेण्यासाठी बसले आहेत. पूर्वी कसं होतं, मालकी होती, आता मालकी नाही. आता सगळे देवस्थान सगळे सरकार ताब्यात गेले, आता काय राहिलं नाही.
त्या दिवसात देव नसतो मग?
हा?
देव नसतो त्या दिवसामध्ये, झोपतो देवा.
झोपलेली असते.
झोपलेले
मग तेव्हा शक्ती आणि नसते.
असते पण निद्रावस्थेत असते.
निद्राच असते.
झोपलेले.
या काळात हे लोक
हे संबळ वाजवणार नाही.
मग तिचा अपमान होणार तो.
अगं जागी नाही पाहिजे तिला.
म्हणजे देवाला हे त्रास द्यायचा नाही.
पहिल्यापासून जे नियम जे चालत आलाय तोच.
होय तो.
ती निद्राला गेली, तिला उठवायचं नाही त्यावेळेला.
संबळ वाजले किती उठणार लगेच.
संबळाच्या आवाजावर देवी उठली.
आता आपण गोंधळ, नेमान गोंधळ नेम कसा, देवीचा मांड मांडला, दिवटी पेटवली, दिवटी पेटवून 5 पळ्या दिवटीवर तेल जळलं, काय गण म्हणला, देवीला बोलून घेतलं, गोंधळ संपन्न झाला. आपण रातभर काय करतो, एक माणसाची करमणूक, जागर म्हणून हे करतो.
जागर म्हणून,
नेमाना तेल जळलं आणि मांड मांडला, हा गोंधळ संपन्न झाला. जेव्हा तुम्ही तुळजापुरात एकच ठिकाणी मांडलेले असले हजार गोंधळ, एकाच मांडामध्ये हजार गोंधळ घालतात. ते का गोंधळी काय म्हणतो हे पण कळत नाही.
नाही नाही, करा.
काय त्याचा उपयोग आहे मला?
बघितलं मी ते तुळजापूर.
बघितलं काय? बरोबर आहे काय? ते गोंधळी काय म्हणतोय, तुम्ही बसताय तिथं पूजेला, ते काय म्हणतोय तिथं बाजूला बसला काय म्हणतो पण कळत नाही.
तीच पूजा 10 गोंधळ चालू होतात.
हा, एकदम एकदम सगळे.
एका मांडामध्ये दिवसभर गोंधळ.
ते उठले की बसले.
दुसरे बोल दुसरे.
मी बघितलं स्वतः गेल्या वर्षी.
त्यामुळे आम्ही काय करतो, भक्तांच्या दारातच गोंधळ घाला.
हा भक्तांच्या दारातला गोंधळ हा सिद्ध आहे.
सिद्ध होतो.
घरातली इडा पिडा जे असेल त्या ड्युटी जळते का नाही, त्यातनं सगळं जळून जाते, काय राहत नाही. तुमच्या आसपास काय भोताटकी जरी असली तरी त्यात जळून जाते.
बरं, मला सांगा मग तुम्ही शाकाहारी पण गोंधळ होतात का तुमच्याकडे?
शाकाहारी पण आहे, शाकाहारी गोंधळ आहे.
ह्याच्यामध्ये गोंधळामध्ये तुमचा कसा काय मान असतो? त्यात आपण जेव्हा भक्ष्य देतो तेव्हा
कोणचा?
कोणती पुरीमुंदीचा काय प्रकार तुमच्याकडे असतो कसं काय?
आता हे भक्ष्य देता जे तुमचं पूजा जे करताय,
हां हां
घाट सोडून खाली जे आहे का नाही, हे तुमच्यात प्रथा आहे.
आमच्या जिल्ह्यात कुठं नाही, सांगलीत नाही, कोल्हापूर नाही.
सांगली जिल्ह्यात तुंतुन पूजा नाही. मांड मांडला, समोर तुंतुन पूजा तिथं पुढे ठेवलं, हळद कुंकू शंभर तुंतुन लावलं, उदबत्ती लावली, प्रश्न मिटला.
हा कोकणात पद्धत आहे.
हा कोकणात.
कोकणात पहिल्यापासून पद्धत.
कर्नाटकमध्ये गेलं, आता आपण तुंतुन पूजा करतो नाही, तसंच संबळ तुंतुनाची कर्नाटकमध्ये पूजा आहे. कर्नाटकात. आणि त्या संबळाच्या 5 पोळाचा निवदाचा निवद आणि तुंतुनाचा 5 पोळाचा निवद असा निवद असतो.
5 पोळ्या.
हा, 5 5 पोळ्या.
पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या.
पुरणपोळी.
हे कसं आहे, ज्या त्या भागाचे ज्या ज्या भागाचे हा, वेगळी वेगळी पद्धत.
ज्या त्या भागात पद्धत वेगळी.
आता कोल्हापूर साईडला काकडं जे आहेत ना, छोटे आता
नुसती काकडं एवढी
आता आपण केलते ना छोटे छोटे.
ते काकडं इकडे
5 काकडे केले की बाजारात.
त्या त्या भागाची पद्धत वेगळी.
हा, ज्या ज्या भागाची
जी जी भाग आहे ना, त्याची पद्धत वेगळी.
नुसता गोडा गोंधळ असतो, पूर्ण पोळीवर गोंधळ करतात.
आम्ही राधानगरी सुद्धा असतोय, कोल्हापूर सुद्धा असतोय. राधानगरी आमचे सासरे.
दादा, आम्ही सगळीकडे मिळतो, कुठं असं नाही. कर्नाटकमध्ये म्हणलं तर कर्नाटकमध्ये पण जातो.
वस्तीला कुठं?
वस्तीला आता सध्या गोंधळ झाला ना आमच्या कोल्हापुरात.
कोल्हापूर. हे किती बनवताय आमच्यासाठी?
7, वरचा मोठा 9.
7, 7 आणि मोठा एक.
बारके 7, मोठा एक, 8.
हे साईज हे 7 आणि 8 आणि मोठा एक 9. हे घ्या.
9 बनवतो.
कोणती काठी अशी घ्यायची असेल त्याच्यामध्ये पण असं काय असतं का? म्हणजे हीच काठी घ्यायची, दुसरी काठी चालणार नाही?
कुठलीही
तसं काय नाही.
काठी कोणती चालते?
हे ओली काठी घेतली की ती पेटत नाही, जळत नाही, संपत नाही.
म्हणजे असं.
हा.